हार्ट अटॅक येण्यापूर्वी दिसणारी 15 महत्त्वाची लक्षणे. हार्ट अटॅक हा गंभीर आणि अचानक उद्भवणारा आजार आहे. मात्र तो येण्यापूर्वी शरीर काही लक्षणांच्या स्वरूपात आपल्याला इशारा देत असतो. ही लक्षणे ओळखून वेळेवर उपचार घेतल्यास मोठा धोका टाळता येऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया हार्ट अटॅक येण्यापूर्वी दिसणारी 15 लक्षणे. नंबर 1, छातीत अस्वस्थता किंवा वेदना. छातीच्या मध्यभागी दडपण, जळजळ किंवा वेदना जाणवते हे हार्ट अटॅक सर्वसामान्य लक्षण आहे. नंबर 2, श्वासोच्छवासात अडथळा. श्वास घेण्यास त्रास होणे किंवा दम लागणे हे हृदयाच्या कार्यक्षमतेतील अडथळ्याचे संकेत असू शकतात. नंबर 3, डाव्या हाताला किंवा खांद्याला वेदना. डाव्या हातात किंवा खांद्यात तीव्र वेदना होणे हे हृदयविकाराच्या झटक्याचे महत्त्वाचे लक्षण आहे. नंबर 4, पाठीच्या वरच्या भागात वेदना. पाठीच्या वरच्या भागात अनपेक्षित वेदना जाणवते हे हार्ट अटॅकचे सूचक असू शकते. नंबर 5, घशात किंवा जबड्यात वेदना. घशात किंवा जबड्यात अचानक दुखणे किंवा अस्वस्थता ही लक्षणे दुर्लक्षित करू नका. नंबर 6, सतत थकवा जाणवणे. काहीही शारीरिक काम न करता सतत थकवा जाणवत असेल तर याकडे लक्ष द्या. नंबर 7, घाम येणे. थंड किंवा दमट घाम येणे हे हार्ट अटॅकच्या आधीचे एक लक्षण असू शकते. नंबर 8, डोके हलके होणे किंवा भोवळ येणे. डोकं हलकं होणे किंवा वारंवार चक्कर येणे हे रक्तपुरवठा कमी झाल्याचे लक्षण असू शकते. नंबर 9, अन्न गिळताना त्रास होणे. हार्ट अटॅकच्या आधी काही जणांना अन्न गिळताना त्रास जाणवतो. नंबर 10, त्वचेला पांढरा किंवा फिकट रंग येणे. त्वचेचा रंग अचानक बदलणे किंवा फिकट पडणे हृदयविकारातील रक्तप्रवाहातील अडथळ्याचे संकेत असू शकतात. नंबर 11, वारंवार पोटदुखी किंवा अपचनाचा त्रास. अपचन, पोटात गॅस होणे किंवा उलट्या होणे ही हार्ट अटॅकच्या आधीची लक्षणे असू शकतात. नंबर 12, हृदयाची गती वाढणे किंवा अनियमित ठोके. हृदयाचे ठोके वेगाने धडधडणे किंवा अनियमित होणे हे हार्ट अटॅकचे सूचक असते. नंबर 13, सतत चिंता किंवा घाबरल्यासारखे वाटणे. कोणत्याही कारणाशिवाय सतत घाबरण्याची भावना हार्ट अटॅकच्या आधी जाणवू शकते. नंबर 14, झोपेमध्ये त्रास होणे. रात्री झोप लागत नसल्यास किंवा झोपेतून अचानक जाग येत असल्यास हे लक्षण गंभीर असू शकते. नंबर 15, अनपेक्षित वजन कमी होणे. कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय वजन झपाट्याने कमी होणे हे हृदयाच्या कार्यात बिघाडाचे लक्षण असू शकते.
हार्ट अटॅक टाळण्यासाठी काही खबरदारी उपाय. त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या, आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारा, नियमित तपासणी करून हृदयाचे आरोग्य राखा, जास्त ताणतणाव टाळा आणि व्यायाम करा. निष्कर्ष: हार्ट अटॅक येण्याआधी शरीर लक्षणाच्या स्वरूपात इशारा देत असते. ही लक्षणे ओळखून वेळीच सावध राहणे खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा ही माहिती आपल्या मित्र आणि कुटुंबियापर्यंत पोहोचवा. स्वास्थ्याचा विचार करा, आरोग्य सुरक्षित ठेवा. धन्यवाद.